आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये. परभणी शहरामध्ये मागच्या 10 तारखेला जी संविधान प्रतिकृती विटंबना झाली, त्यानंतर झालेल्या आंदोलन, हिंसाचार आणि त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी सारख्या तरुणाचा मृत्यू आणि या आंदोलनाचे नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे, जे की आंबेडकरी चळवळीच्या मागच्या 40 वर्षापासून कार्यरत होते, त्यांचाही हृदयविकाराने मृत्यू झाला. यानंतर जिल्ह्यासह महाराष्ट्र आणि संपूर्ण देशपातळीवर फार मोठ्या प्रमाणात आक्रोश निर्माण झाला. आज त्या निमित्तानेच या परिवाराची भेट घेण्यासाठी चळवळीत काम करणारे नेतृत्व आंदोलन करता करता त्यांना हा मृत्यू झाला. तर आज राहुल गांधी आले, तर बोलूया, परिवारातील सदस्य आहेत आपल्यासोबत, काय प्रतिक्रिया आहे त्याची? काकू, आज देशाचे नेते, लोकसभेचे विरोधी पक्ष नेते म्हणून आज आपल्याशी सांत्वनपर भेट झाली, त्याची काय म्हणाले, आपण काय त्यांना काय सांगितलं?
राहुल गांधींना आमचे सगळे प्रश्न आम्ही मांडले, ते सगळे ऐकून घेतले शांतपणे आणि त्याच्यातून आम्हाला दिसलं त्यांना आमच्याबद्दल थोडं चांगली प्रतिक्रिया, हां हां असं वाटलं त्यांना आणि ते काही ना काही करतील असं वाटलं आणि ते म्हणले आम्ही करू तुमचं सगळं.
आत्मीयता जी आल्यानंतर त्यांनी इथे आपण पाहतो, तर आपण पाहत असाल की मागच्या 40 वर्षामध्ये किंवा मागच्या 40 वर्ष जे त्यांनी कार्य केलं आहे तेही त्यांनी विशेष करून
विशेष करून
सांगितलं, पाहिलं त्यांनी आणि त्यांना खूप आनंद वाटला हे पाहून सगळं साहेबाचं.
पाहिलं. हा, अच्छा अच्छा.
त्यांना सगळी मुलांनी माहिती दिली की पप्पानं काय काय केलं, काय काय नाही, साहेबांना माझ्या काय काय केलं समाजासाठी, ते सगळं आम्ही त्यांना सांगितलं.
40 वर्षापासून आपण त्यांच्या सहचरणी आहात, आंदोलन, चळवळ या सगळ्या गोष्टी आज डोळ्यासमोर आपण पाहत आहोत.
हां हो.
आज संपूर्ण जग वाकोडे परिवाराच्या या झालेल्या दुःखद घटनेमध्ये सोबत आहेत आणि देशाचे नेते इथे आले काकू. हा प्रवास कसा झाला आणि आज साहेब जरी नसले तर हा परिवाराचा कशा पद्धतीने तुम्हाला वाटतं?
स्टॉप करिए.
प्रवास म्हणजे खूप दगदगीचा होता, खूप संघर्ष होता, खूप संघर्ष ह्या चळवळीत केला त्यांनी. स्वतःकडे कधी लक्ष दिलं नाही, कधी खाण्यापिण्याकडे कधी लक्ष दिलं नाही आणि हे कार्य समाजाचं ते करत राहिले आणि आखरीपर्यंत केलं आणि त्याच्यातच ते शहीद झाले. हां.
चला बुवा, आपण बोलूया त्यांची कन्या आहे का? आपलं नाव?
प्रियंका.
अच्छा, प्रियंका, आपण बाबांसोबत होता, बाबांचा हा प्रवास पाहिला. आज मुख्यमंत्री सरकार म्हणजे त्यांना अभिवादन करण्यासाठी येतो, काय भावना आहे? आज भेटल्यानंतर काय बोललात, काय सांगितलं?
एवढे मोठं व्यक्तिमत्व जेव्हा आमच्या घरी आलं, ते फक्त आमच्या वडिलाच्या कर्तृत्वामुळे आलेलं आहे. आणि म्हणजे आणि त्यांनी इतकं शांतपणाने आमचं ऐकून घेतलं, ते खूप आम्हाला चांगलं वाटलं.
अच्छा.
आणि त्यांनी आम्हाला हा दिलासा पण दिला, मी आहे, मी आहे, तुम्ही काही काळजी करू नका, आपण नक्की त्याच्यावर काही ना काही करूयात. आणि त्यांचं हे शब्द ऐकून आम्हाला खरंच खूप चांगलं वाटलं. आणि पप्पांचा प्रवास तर तुम्हाला माहीतच आहे सगळ्यांना.
पप्पांनी जो संघर्ष केला आहे तो
शेवटच्या दिवसामध्ये तब्येत अस्वस्थ होती. आम्ही पाहिलं त्यांना की अतिशय अस्वस्थ अवस्था असताना देखील आंदोलनामध्ये झालेल्या गोष्टीचा फार ताणतणाव त्यांना आला.
फार ताणतणाव आला होता, त्यांनी स्वतःकडे बिलकुल लक्ष दिलं नाही आणि त्यांच्यासाठी म्हणजे समाज हे सर्वात महत्त्वाचं होतं. आणि हे जी लढाई होती त्यांची, त्यांच्या म्हणजे त्यांनी पूर्ण स्वतःला त्याच्यामध्ये हे वाहून टाकलं.
वाहून टाकलं. परंतु ते हे सगळं करत असताना असंही पाहण्यात नेहमी येत होतं, पण त्यांनी परिवाराचा संबंध, परिवाराला कुठली गोष्ट कमी पडू दिली नाही, त्याचाही समन्वय मोठ्या प्रमाणात साधला.
नाही नाही नाही, त्यांनी घरी पण जसं त्यांनी जसं बाहेर समाजाला 100% दिलं तसं त्यांनी घरी पण 100%च दिलेलं आहे. भले त्यांनी काही कमवून ठेवलं नाही, पण त्यांचा जो जिव्हाळा होता आमच्यासाठी, जे प्रेम होतं आमच्यासाठी, ते खूप अनमोल होतं आमच्यासाठी.
आजची भेट जी झाली राहुलजी गांधींची, आत्मीयतेची भेट होती ती. काय अपेक्षित आहे आता पुढे?
आम्हाला नक्कीच अपेक्षा आहे सरांकडून की सर नक्कीच आमच्यासाठी काही ना काही चांगला निर्णय घेतील आणि आम्हाला कुठं ना कुठं आज आम्हाला रिलॅक्स वाटत आहे, कारण की 8 दिवस आमच्यासाठी खूप डेंजर गेलेले आहेत.
जी जी जी
खूप म्हणजे आम्ही सहन करत नव्हतो, हे म्हणजे खूपच त्रास होत होता या गोष्टीचा आम्हाला.
पण आज भेटल्यानंतर समाधान वाटलं.
समाधान वाटलं आम्हाला.
चला भेटूया. त्यांच्या स्नुषी आहेत, म्हणजे वाकोडे साहेबांच्या आशिष वाकोडे जे आहेत चिरंजीव, त्यांच्या सुनबाई आहेत. ताई, काय सांगायला आज? मला नाव सांगा.
माझं नाव शीतल वाकोडे. शीतल आशिष वाकोडे.
अच्छा, आपला मागच्या दिवसांपासून अस्वस्थ अवस्था होती, सीएम होतात आपण पाहिलं. काय सांगाल साहेबांना?
काही नाही, पप्पा खूप म्हणजे देशासाठी, समाजासाठी करत होते. माझ्या पप्पाला नेहमी प्रेशर येत होतं. ते नेहमी घरी जेवढा बाहेर सगळ्यांना वेळ देत होते तेवढाच घरी येऊन त्यांच्या नातवाला सुद्धा वेळ देत होते. ते शेवटी जेव्हा जाताना, जाण्याच्या अगोदर सुद्धा ते येऊन ते त्यांच्या नातासोबतच खेळत होते.
अच्छा, नातो म्हणजे नातासोबत तो प्रवास होता त्यांचा, कमी प्रवास त्यांना, तर वेळ कमी भेटला.
ह्या 10 दिवसातच त्यांना थोडा वेळ कमी भेटत होता. ते नेहमी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो जो समाजासाठी वेळ दिला होता ना, त्यामध्ये थोडा त्यांना ह्या 10 दिवसामध्ये कमी थोडा वेळ भेटला.
दगदग जास्त झाली.
खूप दगदग झाली होती त्यांची आणि यामध्ये वेळ भेटत नव्हता तरी ते त्या पूर्ण वेळ त्यांच्या देऊन आता ह्या 10 दिवसात आंदोलनामुळे
बरं, आज समाधान वाटतंय का की वाकोडे परिवाराची सून आहात आपण?
हा, मला याचा खूप अभिमान आहे.
एक महाराष्ट्राचं नेतृत्व, त्याची सून आहात आपण.
हा, मला खूप अभिमान आहे की मी एवढ्या मोठ्या महान व्यक्तीची सून होते आणि आज नाव सगळीकडेच आहे त्यांचं.
आता आशिष सारखा आपले छत्रपती आहेत की ते सुद्धा साहेबांचा चळवळीचा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न करतात, काय भूमिका असेल?
मला आज नक्की वाटते की पप्पांच्या ठिकाणी माझे जे मिस्टर आहेत ते त्यांच्यासारखंच पाऊल उचलणार आहे आणि त्यांच्यासारखंच काम करतील.
नाही, नाही, अनेक वेळेस होते की शिवाजी जन्म शेजारच्या घरी की बाबा आता या परिस्थितीत आंदोलन असं होते तसं होते, कुठल्या गोष्टीला घाबरायची गरज नाही.
नाही नाही, कोणत्याच गोष्टीत घाबरत नाही.
निडरपणे पुढे की हा वारसा पुढे चालेल.
निडरपणे मी त्यांच्या, हो.
निश्चितच, म्हणजे काकूंचा जो वारसा आहे.
निश्चितच. हो, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच मी समोर जाणार.
निश्चित आहे. बघा, आपण ऐकले की त्यांच्या पावलावर पाऊल टाकून, म्हणजे ही धडाडी आणि हा विचार खऱ्या अर्थाने मला वाटतो की समाजासाठी जगायचं आणि समाजाशी लढायचा हा नेतृत्व. चला तर आशिष वाकोडे उच्च शिक्षित तरुण आहे, तो MBA MTech झालेला. मी त्याचा प्रवास पाहिलेला आहे की पॅकेजेस, राष्ट्रीय स्तराचे पॅकेजेस सुद्धा त्याला भेटू शकतात, परंतु आपल्या वडिलांचा फुलेशाहू आंबेडकरांचा विचाराचा वारसा पुढे नेऊन घेण्याचा हा तरुण चळवळीत उतरला, त्यात कुठलीही अपेक्षा न करता तोही आंदोलन करतोय. पण आज एक पोकळ निर्माण झाली, लोकनेतृत्व आणि वडील या दोन्ही गोष्टीचा समन्वय साधत तो कार्य करतो. अशी काय भावना आहेत राहुल गांधी आल्यानंतर?
नाही, आज म्हणजे देशाचे नेते, जे देशाचे नेते आहेत, संसदेचे विरोधी पक्ष नेते आहेत राहुलजी गांधी आज घरी आले, खूप चांगलंच वाटलं, आधार भेटला की <clears throat> Gandhi परिवार म्हणजे या देशासाठी खूप मोठा परिवार आहे. त्यांनी सुद्धा, त्यांच्या परिवाराने सुद्धा खूप मोठं योगदान या देशासाठी दिलेलं आहे आणि नक्कीच ते आले तर आम्हाला आधार भेटला. आम्ही त्यांना पूर्ण या परभणीमध्ये जी घटना घडली त्या घटनेचा पूर्ण तपशील आम्ही त्यांना दिला आणि त्यांनी आश्वासन केलेलं आहे की वाकोडे परिवाराला न्याय देण्याचं काम ते करतील, सूर्यवंशी परिवाराला न्याय देण्याचं काम करतील आणि हा मुद्दा संसदेत मांडण्याचं काम सुद्धा
आरोप असा होत आहे की वाकोडे साहेबांनी हे नेतृत्व आंदोलनाचं केलं, या दगदगीमुळेच त्यांचा मृत्यू झाला. आशिष, या बाबतीवर काय स्पष्टता द्याल तुम्ही?
100% त्याच्यामुळे झालेलं आहे सर. कारण मी त्यांच्यासोबतच होतो, कंटिन्यू 10 दिवस मी सोबत होतो.
हा हा बर.
म्हणजे स्वतःच्या जीवाकडे लक्ष दिलं नाही, खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं नाही, त्यांच्या ज्या गोळ्या होत्या त्यांनी खाल्ल्या नाही टायमावर.
हम्म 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 हम्म.
आता ज्या दिवशी सूर्यवंशी वारला त्या दिवशी परभणीचं वातावरण तंग झालं आणि SPने सांगितलं की वाकोडे साहेब तुम्हाला सकाळी सकाळी यावं लागतं, इथं थांबावं लागतं.
हा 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 हा.
मग SP आणि IGचे फोन आल्यानंतर सकाळी 7ला नाश्ता न करता सिव्हिलला जाऊन बसले आणि दिवसभर तिथंच बसले माझ्या.
अच्छा, म्हणजे आंदोलनामध्ये एक नंबरचे आरोपी म्हणून त्यांचं सुद्धा नाव घेण्यात आलं होतं.
मग ते त्यांना सन्मान केला आणि त्यांनी की बाबा परभणी शांत करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांनाच एक नंबरचा आरोपी करून 16 असे दंगलीचे गुन्हे त्यांच्यावर तुम्ही दाखल करत असाल तर म्हणजे तुम्ही एक तर काम करू दबाव, खूप दबाव होता.
बरं. हा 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 हा. हो हो. हम्म हम्म हम्म. हा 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 हा. म्हणजे प्रशासन, पोलीस दबाव येत होता. बर बर.
त्या सोमनाथच्या दिवशी तर खूप म्हणजे खूप ते
मग एकीकडे आंदोलन, आंदोलकाला झाली मारहाण आणि त्या सोमनाथचा झालेला मृत्यू, म्हणजे या सगळ्याच गोष्टीचा ताणतणाव निर्माण.
सगळ्या गोष्टीचा तणाव होता.
बर
माझ्यासमोर दुपारी 4 वाजता त्यांनी चहा पिला आणि 5 गोळ्या खाल्ल्या होत्या.
बर. हो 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 हो.
चहावर 5 गोळ्या खाल्ल्या आणि ते खूप थकले होते सर.
अच्छा.
म्हणजे त्यांच्याकडून त्या गोष्टी होत नव्हत्या, पण त्यांनी विचार केला जर मी थांबलो नाही तर मग परभणीचं वातावरण चिघळून जाईल.
हा.
त्याच्यामुळे त्यांनी हे आंदोलन सोडलं नाही आणि आंदोलन शेवट ते शहीद झालेले आहेत, ते वारले म्हणजे शहीद झाले.
हम्म हम्म हम्म. अच्छा, शहीद झालेले. निश्चितच काय भावना आहे जर राहुल गांधीची, काय बोलणं झालं, काय भावना व्यक्त केली तुम्ही?
खूप चांगला राहुल गांधी साहेबांसोबत अतिशय चांगला संवाद झालेला आहे. नक्कीच ते न्याय मिळवून देण्याचं आम्हाला
परिवाराचं पुनर्वसन होण्यासाठी किंवा साहेबांनी चळवळीला पूर्ण योगदान दिलेलं आहे, आज परिवाराचा फार मोठा एक संकट काळ आहे, तर या बाबतीत कसं काय समन्वय साधला त्यांच्यासोबत,
त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे की
काय प्रमुख मागणी होती थोडक्यात?
आमच्या परिवाराचं आर्थिक पुनर्वसन व्हावं, घरातल्या एकाला नोकरी लावावी आणि समाजभूषण पुरस्कार महाराष्ट्राचा हा तो वडिलाला द्यावा त्यांचा सन्मान असावा.
बर बर. हम्म हम्म. द्यावा. आता ही ही पुढची लढाई आहे, साहेबांचा वाद आहे. काय कशा पद्धतीने असेल आपल्या वतीने थोडक्यात?
मला जर सर न्याय जर भेटला नाही, मी आज या देशातले महाराष्ट्राचे सगळे नेते इथे येऊन न्याय जर मला तरी जर नाही भेटला नाही तर हे आंदोलन मी स्वतः परभणीमध्ये लीड करून हे आंदोलन पुढे नेणार.
निश्चितच न्याय जर भेटला नाही तर हे आंदोलन पुढे जाणार. वाकोडे साहेबांचे चिरंजीव आशिष वाकोडे आणि परिवार पुन्हा तयार आहे या लढाईसाठी. संविधानाच्या संरक्षणार्थ त्यांनी आणि संविधानाच्या प्रबोधनात मागच्या 26 नोव्हेंबरपासून संविधान जनजागरण रॅली किंवा संविधान जनजागृती अभियान सुरू केलं होतं. अशा या लढवय्या नेतृत्वाला अभिवादन करण्यासाठी आज या देशाचे नेतृत्व असणारे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी सुद्धा इथे गेले. ही फार मोठी गोष्ट आहे आणि निश्चितच आज त्यांच्या परिवाराशी ही बातचीत झालेली आहे. ही लढाई सुरू राहणार असं सांगितलेलं आहे. पाहूया, नंतर अजून भेटूया. यानंतर आपण अपडेट घेतच राहणार. धन्यवाद.